गणपती व आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील मानव गवंडी टोळी हद्दपार. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार मानव शंकर गवंडी टोळी सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षीय कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केलाय. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे, तसेच चालू गणपती उत्सव, आगामी सण उत्सव, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत व शांततेत पार पडणेकरिता सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी, ओमप्रकाश मुक्ताजी बोमशेटे, विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने, श्रीयुग ज्ञानदेव ताटे, रोशन रमेश राजपूत यांना या टोळीविरुद्ध सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्यारांनी इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, शिवीगाळी, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देणे असे शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्या अनुषंगाने त्यांना सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले. सांगली येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.